नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाची अशी पीक विम्यासंदर्भात <clears throat> सुनावणी मुंबई येथे होणार आहे. विम्याच्या संदर्भात 30 एप्रिल 2024 रोजी केंद्रीय कृषी खात्यानं जे परिपत्रक काढलं ते जिल्ह्यातील 6 लाख शेतकऱ्यांच्या पीक विम्यासाठी अडसर ठरत आहे आणि त्याविषयी जिल्ह्यातील अनिल जगताप यांनी तक्रार दाखल केली असून त्यावर आज सुनावणी होईल आणि मग हे परिपत्रक रद्द होते की काही वेगळं याच्यातून मार्ग निघतो याकडं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील अनेक भागात पण होऊ शकतो, हेही तेवढंच खरं. <clears throat> जिल्ह्याची वार्षिक पावसाची सरासरी 603 मिलीमीटर आहे. गेल्यावेळी एवढा पाऊस 603 मिलीमीटर एवढा पाऊस पडला नव्हता. याच्या 75% एवढाच पाऊस पडल्यामुळे पाण्याची टंचाई वर्षाअखेरीस सर्वांना जाणवत होती. यावेळी जून महिन्यातच वार्षिक सरासरीच्या जवळपास 40% पाऊस पडला आहे. जून महिन्यात जिल्ह्यात 244 मिलीमीटर एवढा सरासरी पाऊस झाला आहे. याही महिन्यात आता पावसानं दमदार हजेरी लावली आहे. गेली 2 दिवस जिल्ह्यातील विविध भागात पावसानं <clears throat> परत सुरुवात केलेली आहे आणि यामुळं शेतकरी वर्ग आणि पूर्ण जिल्ह्यातील जनता सुखावलेचं वातावरण सर्वत्र पाहायला मिळतंय. आता या आठवड्यात तर दररोज पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळं शक्यता या महिना अखेरपर्यंत वार्षिक सरासरीच्या 50%पेक्षाही जास्त पाऊस झाल्याची नोंद होईल असा एक अंदाज आहे. जिल्ह्यातील पोलीस भरतीची प्रक्रिया 22 जूनपासून मैदानी चाचणी झाली होती. 44 वाहन चालक आणि 99 पोलीस शिपाई पदासाठी ही भरती होत असून यासाठी जवळपास 8,500च्या पेक्षा जास्त उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले होते. त्यातील कागदाच्या छाननीत 1,500च्या पुढं उमेदवार याच्यातून वगळले गेले आणि उर्वरित जणांची 22 ते 3 जुलै अखेर मैदानी चाचणी झाली. आता मैदानी चाचणी संपली असून लेखी परीक्षेची तारीख लवकरच जिल्हा पोलीस अधीक्षक जाहीर करतील असं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य शासनानं अर्थसंकल्पात लाडकी बहीण ही एक नवी योजना जाहीर केली असून या ऑगस्ट महिन्यापासूनच या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे पडतील असंही जाहीर केलं आहे. त्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे. मात्र या योजनेत आपलं नाव यावं यासाठी त्या लाडक्या बहिणींना जी कागदपत्र लागत आहेत ती मिळण्यात प्रचंड अशी अडथळे निर्माण झालेले आहेत. याचा फायदा घेत मग काही दलालांनी आता याच्यावर आम्ही तुमची प्रमाणपत्र काढून देतो, अमुक प्रमाणपत्राला अमुक भाव असं करत या लाडक्या बहिणींची लूट सुरू केली आहे. इकडं मुख्यमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी असं कोण करत असेल तर त्याचा आम्ही बंदोबस्त करू असं जाहीर करत आहेत. मात्र इकडं खाली तहसील, नगर परिषद, ग्रामपंचायत या पातळीवर मात्र बहिणींचे पैसे मिळण्याच्या आधीच पाकिटमारीचा व्यवसायानं मात्र जोर धरला आहे. त्यामुळं ही योजना किती लोकांना किती पैसा म्हणजे त्या भगिनींच्या पाकिटातून पोचेल त्या हे दृष्टीनं मग ही प्रक्रिया पुढं सरकत राहील असंच लोकांचं म्हणणं असून त्यात आता खरंच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी जे तंबी दिली आहे त्याचा काय फायदा होतो का नाही हे आता आपल्याला लवकरच दिसून येईल. तुर्तास आज एवढंच. धन्यवाद.